समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपली जी गुढी आहे ती कशा पद्धतीने उभारावी, गुढीचं जे साहित्य आहे, गुढीला लागणारे जे साहित्य आहे ते कोणतं आहे, गुढी कोणत्या दिशेला योग्य दिशेला लावले लावावी आणि गुढीला नैवेद्य काय दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सगळ्यांनीच व्हिडिओ बघायचा आहे. बघा, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या नूतन म्हणजे मराठी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष खूप भरभराटीचं आणि सुख समृद्धीने जावं हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे अतिशय योग्य पद्धत. बघा, गुढी उभारताना घाई गडबड करायची नाही. गुढी ही व्यवस्थित उभारायची असते, कारण की गुढी उभारण्याचे पण काही पद्धत असते. कोणत्या दिशेला उभारावी, कोणत्या दिशेला तिला व्यवस्थित ठेवावी आणि मंत्र कोणते म्हणावे, नैवेद्य कोणता दाखवावा. कारण की गुढी म्हटली तर ब्रह्मध्वज आणि ब्रह्मध्वज म्हटला म्हणजे विजय प्राप्ती. ज्या ठिकाणी योग्य पद्धतीने गुढी उभारली जाते आणि तिची विधिपूर्वक विधिपूर्वक पूजा केली जाते त्या ठिकाणी त्या व्यक्तीची, त्या घराची प्रगती निश्चितच होते आणि त्याचं घर हे हे सुख शांतीने निश्चितच भरतं आणि त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते. त्याच्यामुळे ही गुढी उभारताना आपल्याला मंत्र कोणते म्हणायचे आहे आणि ते गुढीचं जो सामान आहे, जे निंबाचे पत्ते आहे, ते गडू आहे किंवा त्या ठिकाणी ठेवलेला नैवेद्य आहे, त्याचं आपल्याला काय करायचं याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपल्याला काय बघायचं, तर आपल्याला साहित्य बघायचं आहे, जे गुढीसाठी लागणारे साहित्य आहे आणि कोणत्या कलरची साडी आपल्याला गुढीला लावायची आहे ती अतिशय शुभ मानली जाते, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता साहित्य अगोदर आपल्याला एक ता तांब्याचा लोटा किंवा तांब्याचा जो गडू आहे किंवा तुमच्याकडे पितळाचा असेल, स्टीलचा असेल तो गडू घ्यायचा आहे, पण तांब्याचा किंवा पितळाचाच गडू आपल्याला घ्यायचा आहे आणि तो गडू घ्यायचा, त्याच्यावर स्वस्तिक काढायचं. नंतर ना आपल्याला लिंबाची पानं, आंब्याची डहाळे हे सुद्धा लागणार आहे, एक साखरेची गाठ लागणार आहे. नंतर ना गुढी उभारण्यासाठी आपल्याला नवीन वस वस्त्र लागणार आहे. बघा, तुमच्या घरात जर नवीन वस्त्र असेल तर ते गुढीसाठी वापरायचं आहे आणि कलर कोणता वापरावा ते सांगते. बघा, गुढी उभारताना शुभतेचं, विजयाचं प्रतीक जे आहे ब्रह्मध्वज म्हटला गेलेला आहे, तर भगव्या कलरचा कपडा किंवा लाल कलरची साडी किंवा भगव्या कलरची साडी किंवा पीस असेल तुमच्याकडे, ती साडी तुम्हाला वापरायची आहे जी गुढी उभारण्यासाठी, कारण की गुढी ही ब्रह्मध्वज आणि विजयाची प्राप्ती करून देणारी आहे. त्यामुळे तर ह्या दोन दोन कलर तुम्हाला गुढी उभारताना लावायचे आहे. दुसरं म्हणजे आता तुम्हाला सांगते, गुढी उभारताना आपल्याला गुढी कधीही उजव्या हातालाच उभा उभा म्हणजे उजवा जो साईड आहे, उजवी साईड, त्या ठिकाणीच आपल्याला गुढी लावायची असते. म्हणजे उजवी साईड म्हटली तर तुम्ही घराच्या बाहेर जाताना, तुमचं कुठल्याही दिशेला घर असू द्या, तर घराच्या बाहेर जाताना तुमच्या उजव्या हाताला, घराच्या बाहेर जाताना तुमच्या उजव्या हाताला आपल्याला गुढी लावायची आहे. याच ठिकाणी योग्य पद्धत आहे. आणि दुसरं म्हणजे आता आपल्याला काय करायचं, त्याच्यासाठी तुम्हाला एक नारळ सुद्धा लागणार आहे. नारळ तुम्हाला गुढीला अर्पण करायचा असता आणि ते नारळ आपल्याला दुपारच्या टायमाला फोडायचा असतो आणि सगळ्यांना तो प्रसाद खायचा असतो. त्यामुळे नारळ सुद्धा आपल्याला गुढीला अर्पण करायचा असतो, त्यामुळे नारळ सुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि प्रसादासाठी सांगते, म्हणजे आता तुम्हाला प्रसादासाठी सांगते, जे गुढीला आपण नैवेद्य अर्पण करणार आहे. आता भरपूर घरांमध्ये खीरपुरी असणार किंवा पुरणाची पोळी असणार किंवा वेगवेगळे पद्धत, जशी तुमची पद्धत असेल त्याचप्रमाणे तुम्ही नैवेद्य अर्पण करायचा आहे. पण हा नैवेद्य सुद्धा आपल्याला गुढीला अर्पण करायचा आहे, कारण की या नैवेद्याचा मान आहे. तर गुढी उभारण्यासाठी आपल्याला जो नैवेद्य आहे तो तुम्हाला सांगते. नैवेद्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडासा हिंग घ्यायचा आणि नंतर जिरे घ्यायचे, मोहरी घ्यायची, गूळ, ओवा आणि हे सगळं एकत्र करायचं. बघा परत न सांगते, हिंग, हिंगाची जी पावडर असते हिंगाची पावडर घ्यायची, जिरे घ्यायचे, जिरे पूड घ्यायची, नंतर न मिरे घ्यायचे, नंतर न ओवा घ्यायचा आणि थोडासा गूळ घ्यायचा. हे संपूर्ण साहित्य एकत्र करायचं. थोडासा लिंबाचा पाला त्याच्यात टाकायचा, त्याच्या गोळ्या तयार करायच्या किंवा भुकटी तयार करायची आणि तो जी गुढी आहे आपली, जिथं गुढी आपण मांडलेली आहे त्या गुढीला तुम्हाला तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि गुढीला नैवेद्य अर्पण झाल्यानंतर त्या नैवेद्याचं काय करायचं, सगळ्यांनी घरातल्या लोकांनी तो नैवेद्य आपल्याला खायचा असतो, कारण की तो आरोग्यासाठी सुद्धा चांगला आहे. त्याच्याने खोकला जातो, कफ जातो, ताप जातो आणि आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. आणि गुढीचा तो मान आहे की हा नैवेद्यच आपल्याला गुढीला अर्पण करायचा असतो. तुम्ही भले दुसरा करा, पण हा नैवेद्य सुद्धा आपल्याला गुढीला अर्पण करायचा आहे. नंतर ना तुम्हाला आता सांगते बघा, गुढी उभारताना आपल्याला नैवेद्य दिल्यानंतर वेडूची जी काडी असते म्हणजे टोकर असतो, टोकर म्हटला जातो. बघा भरपूर ठिकाणी वेडूची काडी पण म्हणतात, काय काय ठिकाणी टोकर म्हटला जातो. तर काय करायचं, टोकर म्हटला जातो तर काय करायचं, तर टोकर अगोदर पोकळ आहे का भरीव आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. तो जी काठी आपण घेणार आहे वेडूची, तर ती काठी भरीव आहे का पोकळ आहे, कारण की पोकळ जी काठी असते ती घेत नाही, जी भरीव असते तीच घेतली जाते. त्यामुळे चेक करूनच आपल्याला बाजारातून सुद्धा आणायची आहे किंवा तुमच्या घरात वर्षानुवर्ष चालत असेल तिला सुद्धा चेक करायचं की तिला छिद्र पडलेलं आहे का, ती पोकळ आहे का, ती भरीव आहे का. तर भरीवच घ्यायची आहे, तिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिला चांगलं तेल लावायचं आहे, तिला थोडा वेळ वाळत घालायचा आहे आणि नंतर हळदी कुंकाचे आपल्याला तीन तीन बोटं त्यांना लावायचे आहे. ते लावून झाल्यानंतर त्याला साडी साडी बघा साडीचा कलर तुम्हाला सांगितला भगवा किंवा लाल कलरची साडी घ्यायची किंवा पीस घ्यायचा आणि तो लावल्यानंतर आपल्याला अगोदर गुढी उभारण्याच्या टायमाला बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर एक पाट ठेवायचा, त्याच्यावर गुढी उभारायची, म्हणजे लांब सडक काठी घ्यायची आणि तुमच्या तुमच्या इथं जर तसं पद्धत म्हणजे तुमच्या अपार्टमेंटमध्ये नसेल तरीसुद्धा लांब घ्यायची, लांब घ्यायची, ती पाठावर बसेल अशा पद्धतीने घ्यायची आहे. पाटाच्या म्हणजे ज्या वेळेस आपण पाट ठेवणार त्याच्या त्या पाटा पाटावर एक कापड टाकायचा, त्याच्यावर गुढी उभारायची आणि गुढी उभारल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्या गुढीची तुम्हाला पूजा करायची आहे विधियुक्त. जशा पद्धतीने तुम्ही गुढी उभारली की तिला बांधली वगैरे व्यवस्थित बांधली गेली आणि बघा तुम्हाला कलावा सुद्धा सांगितलेला आहे, मी सॉरी कलावा सांगायला विसरली. ते बांधण्याकरता आपल्याला पंचरंगाचा कलावा लागतो. जे बघा असा नाळा असतो, जो त्याला नाळा पण म्हणतात, पंचरंगाचा कलावा सुद्धा म्हणतात किंवा धागा सुद्धा म्हणतात. अशा कलरचा कलावा घ्यायचा आणि त्याच्यानेच गुढी आपल्याला बांधायची असते. ती गुढी बांधून झाल्यानंतर तिला पूजा करायची असते. पूजा करताना आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. दुसरा मंत्र मी तुम्हाला वरच्या साईडला देईल, तो खूप मोठा आहे. आणि एक मंत्र तुम्हाला सांगते, ज्यावेळेस तुम्ही गुढी उभारणार त्यावेळेस तुम्हाला मंत्र पठण करायचं आहे. गुढी उभारताना आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असं तीन वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे आणि गुढी उभारायची आहे. गुढीला हळदी कुंकू अक्षदा लावायची आहे आणि गुढीचा नमस्कार करायचा आहे. गुढीचा नमस्कार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, गुढीचा नमस्कार झाल्यानंतर सगळ्या घराचे घरातल्या लोकांनी सुद्धा गुढीचा अशाच प्रकारे पूजा करायची आहे, त्याचा नमस्कार करायचा आहे. आणि रांगोळी वगैरे जशी तुम्ही रांगोळी वगैरे स्वच्छ असं सुंदर अशी सजावट सुद्धा करायची आहे. आणि मग नंतर तुमच्या घरातला जो नैवेद्य असेल तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि मी जो अगोदर तुम्हाला सांगितला तो नैवेद्य सुद्धा तुम्हाला तिथं दाखवायचा आहे. नंतर ना नारळ सुद्धा तिथं अर्पण करायचं, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि ब्रह्मध्वजाला म्हणजे जे गुढी आहे ती ब्रह्मा ब्रह्मध्वज आहे आणि विजयाचं प्रतीक आहे. ही गुढी का उभारली जातात ते तुम्हाला सांगते. भरपूर ठिकाणी वेगवेगळी म्हणजे वेगवेगळं अफवा पसरल्या जातात की वेगवेगळ्या म्हणजे असं म्हटलं जाते की आपल्या गुढी जी आहे ती वेगळ्या कारणास्तव लावली जाते, पण तसं नाही. गुढी ही राम म्हणजे श्री प्रभू रामांनी रावणाचा व्रत केला होता आणि व्रत केल्यानंतर ते चौदा वर्षांनी वनवास भोगून अयोध्यामध्ये आलेले होते. तर त्या लोकांनी रामांचं स्वागत करण्यासाठी गुढ्या उभारल्या होत्या, ब्रह्मध्वज उभारला होता. कारण की हा ध्वज जो आहे तो विजयाची प्राप्ती करून देणारा आणि विजय मिळवला होता, त्यामुळे हा गुढी सण साजरा केला जातो, गुढीपाडवा साजरा केला जातो. आणि त्याच वेळेस ही गुढी संपूर्ण गावांमध्ये शहरांमध्ये अशा पद्धतीने लावली जाते. त्यामुळे गुढी गुढीपाडवा हा साजरा केला जातो, कारण की तो ब्रह्मध्वज आहे, विजयाची प्राप्ती रा श्रीरामांना प्रभूंनी केलेली होती, त्यामुळे ही विजय प्राप्ती म्हणून गुढी प्रत्येक हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर चैत्र महिन्यामध्ये लावली जाते. तर अशा प्रकारे गुढीचा हा मान सन्मान आहे. तर आणि नंतर ना आता मी तुम्हाला सांगते, तर आपल्याला काय करायचं अजून तुम्हाला सांगते की मंत्र कुठला पठण करायचा आहे. आता मी तुम्हाला सांगणार की जे आपण संपूर्ण झाल्यानंतर ज्या वेळेस आपण गुढी केव्हा उभारावी, मेन पॉईंट म्हणजे गुढी. गुढी ही सकाळच्याच टायमाला उभारायची असते. तुम्ही सातला सुद्धा उभारू शकता, साडेआठला पण, फक्त नऊ दहा वाजू नका. आठच्या अगोदरच आपल्याला गुढीची गुढी आपल्याला इथं लावायची असते. ही हा शुभ टाइम आहे. सात ते आठच्या दरम्यानमध्ये तुम्हाला गुढी तुमच्या दरवाजाच्या बाहेर लावायचीच आहे. नंतर ना त्या मंत्र वगैरे म्हणून झाल्यानंतर दुपारच्या टायमाला बघा, काही काही ठिकाणी संध्याकाळच्या टायमाला म्हणजे पाच वाजण्याच्या अगोदर गुढी काढली जाते. काही काही ठिकाणी बारा वाजले म्हणजे ज्यावेळेस आपण जेवायला बसतो तर त्या जेवायच्या अगोदर गुढीची पूजा, गुढी उतरून ती केल्या ठेवून त्याची पूजा केली जाते. आणि काही काही ठिकाणी संध्याकाळी काढली जाते चारच्या अगोदर. तर जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याचप्रमाणे आपल्याला गुढी काढायची आहे आणि आपल्या देवाजवळ ठेवायची आहे. ती ठेवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, जो जो गुढीचा जो म्हणजे आपण जो गडू ठेवलेला आहे वरती छोटासा, त्या गडूमध्ये तुम्हाला दान द्यायचं आहे, कारण की दानाला खूप महत्त्व आहे. आणि त्या दिवशी दान केल्याने बघा, हे जर दान केलं तर बघा गडू घ्यायचा आणि त्या गडूमध्ये आपल्याला तांदूळ, डाळ किंवा तुमच्या घरामध्ये गहू असतील तर ते भरून द्यायचं. आणि ते भरून झाल्यानंतर त्याच्यावर दोन हळ हळद कुंड ठेवायचे आहे. तुमच्या आयपीतीप्रमाणे दक्षिणा ठेवायची, अकरा रुपये, दहा रुपये जसे तुम्हाला वाटले तसे दक्षिणा ठेवायची. आणि ते त्याच्यात म्हणजे गडूमध्ये भरलेलं जे साहित्य आहे एका कॅरीबॅगमध्ये टाकायचं आणि ते कुणीतरी गरीब व्यक्ती, गरजू व्यक्ती त्याला द्यायचं आहे. असं केल्याने काय होईल तर तुमच्या घरामध्ये धनधान्याला बरकत राहील, तुमच्या घरामधलं धनधान्य कधीच समाप्त होणार नाही आणि तुम्ही जेवढं देणार तेवढं तुम्हाला परत परमेश्वर निश्चितच देणार. त्यामुळे दान करायला सुद्धा एवढं महत्त्व आहे आणि अशा प्रकारे आपल्याला दान करायचं आहे. उद्याच्या दिवशी त्या, त्या लोट्यामध्ये भरून काही पण धान्य, तुमच्याकडे तांदूळ असतील, गहू असतील, डाळ असतील, जे असेल ते भरायचं. दोन हळकुंड ठेवायचे, थोडीशी अक्षता म्हणजे त्याच्यावर दहा रुपये, अकरा रुपये असे ठेवायचे आणि कोणाला तरी दान देऊन टाकायचं. दुसरं म्हणजे लिंबाचे पत्ते, जे लिंबाचा पाला आहे त्या लिंबाचा पाल्याचं काय करायचं तर लिंबाचा पाला आपण सा सायंटिफिक म्हटलं तर, वैज्ञानिक म्हटलं तर तो आपल्या धान्यामध्ये टाकलं तर आपल्या धान्याला कीड लागत नाही. आणि धार्मिकपणे म्हटलं तर जर आपण आपल्या लिंबा लिंबाचा पाला आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये गव्हामध्ये टाकला तर आपल्या धान्याला कधीच समाप्त होत नाही, धान्य धनधान्याला बरकत राहते आणि धान्य कधीच संपत नाही, पीठ संपत नाही, त्या घरामध्ये वर्षभर कशाचीच कमी राहत नाही. त्याच्यामुळे जो लिंबाचा पाला आहे तो आपल्याला आपल्या धान्यामध्ये टाकायचा आहे, त्याला फेकून द्यायचा नाही. आणि दुसरं म्हणजे त्याच्यासाठी अजून एक उपाय सांगते. काय करायचं, लिंबाचा जो पाला आहे त्याचे एकवीस लिंबाचे पाले घ्यायचे, पानं एकवीस घ्यायचे, एक एक रुपया एक रुपया दोन रुपया जे असते तुमच्याकडे नाणे ते घ्यायचे आणि ते एक पुडी बांधायची आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. असं केल्याने तुमच्या घरामध्ये धनधान्याला सुद्धा कमतरता राहत नाही असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्या हे जे उपाय आहे ते आपल्याला आवर्जून करायचे आहे प्रत्येक स्त्रीने ना. अशाच प्रकारे तुम्हाला ध्वज म्हणजे गुढीपाडव्याची गुढी उभारायची आहे अशाच पद्धतीने. आणि त्याची जी साडी आहे भगव्या कलरची, लाल कलरची तुम्ही परिधान करू शकता. जी काठी लावलेली आहे ती काठी तुम्ही व्यवस्थित पुढच्या वर्षी कामात येईल अशी ठेवायची आहे. आणि ज्या साखरेच्या गाठी आहे त्या तुमच्या घरात लहान बाळ असेल किंवा म्हातारे व्यक्ती असेल त्यांच्या गळ्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे, नंतर खाऊन टाकायचे आहे. आणि ते जे नारळ सांगितलं ते नारळ फोडून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला खायचं आहे. तर अशा प्रकारे गुढीची स्थापना करायची आहे आणि आपलं घर प्रगतिशील बनवायचं आहे. घरात सुख शांती नांदण्यासाठी अशाच प्रकारे आपल्याला गुढीची स्थापना करायची आहे. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.